मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहामध्ये छत्री वाटप. माजी नगरसेवक कैलासवासी सुदामदादा नागरे यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्ताने माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी राज्य कर्मचारी वसाहत, त्रिदेवता मंदिर, अशोकनगर परिसरातील सिद्धिविनायक हनुमान मंदिर तसेच नागरे चौकातील ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप केले. शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील हा उपक्रम असून श्रीमती इंदुबाई नागरे, सार्थक नागरे यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यानिमित्ताने पावसाळ्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना, पुरुषांना पावसात ये जा करावी लागते. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने छत्री फार महत्त्वाची आहे. त्यामुळे नामदार एकनाथ शिंदे यांनी राज्यभर या उपक्रमाचे आयोजन केले. त्यामुळे नामदार एकनाथ शिंदे यांनी राज्यभर या उपक्रम राबविण्याचे आवाहन केल्यानंतर प्रभाग क्रमांक दहाच्या नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, सार्थक नागरे यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमास प्रभागातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभल्याचे सार्थक विक्रम नागरे यांनी सांगितले. या कार्यक्रमास रवींद्र पालवे, अभिजित शिंदे, योगेश दैतकार, नितीन पाटील, दत्ताजी पोटे, सुरेश वाघ यांच्यासह भाऊसाहेब सुराशे, रकिबे काका, राजेंद्र खैरनार, दिलीप धोंगडे, बाबाजी शेट्टे, बाबाजी आहेर, दिनकर गलांडे, गुलाबराव काळे, वसंत मराठे, भाऊसाहेब सुराशे, ओमकार तोटे, दिगंबर ढोकणे, रामनाथ निकम, भालचंद्र गांगुर्डे, आनंदा भामरे, कैलाश गायकवाड, बी आर पाटील, साहेबराव नेमनार, हरिदास वाघ, मधुकर रकिबे यांच्यासह दशरथ भांगरे, ज्ञानेश्वर बडगुजर, उत्तम जगताप, एकनाथ मोरे, हरिदास वाघ, भालचंद्र गांगुर्डे, नानाजी आहेर, मधुकर रकिबे, बाबा राजे शेट्टे, दिनकर गलांडे, सूर्यभान जोरवेकर, दिलीप धोंगडे, श्रीराम कुवर, साहेबराव पाटील, सुरेश शेवाळे, आनंदा भांबरे, भाऊराव पाटील, संपत रवाडे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
हनुमान मंदिर व भजनी मंडळ व सर्व ज्येष्ठ नागरिकांचे मी आभार मानतो. त्यांनी सर्वांनी त्यांचा मूल्य वेळ काढून व त्यांचा जो काही कामं असो काही असो त्या सर्वांमध्ये वेळ काढून आम्हाला वेळ दिला, त्याची मी सर्वांना सर्वांचा आभार मानतो. आज उद्देश असा आहे की आपले राज्याचे माजी उपमुख माजी मुख्यमंत्री व तसेच आत्ताचे मुख उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व तसेच श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या एक आयडियाने हे छत्री वाटपाचा कारा कार्यक्रम किंवा एक उद्देश होता की छत्री वाट छत्री घरोघरी जायला पाहिजे व तसेच ज्येष्ठांना, गरजांना, जे गरजू लोक आहेत त्यांना जायला पाहिजे. व तसेच हे कार्यक्रमाचे उद्देश असा आहे की जे गरजू बाया असतील, जे रोज ज्यांचं रोजचं पायी चालणं असो, त्यांना ही छत्री वाटप, ही छत्री जावी व ही छत्री उपयोगी यावी हाच उद्देश आहे. व तसेच मी सर्वांचे परत एकदा आभार मानतो की या कार्यक्रमासाठी तुम्ही तुमचा वेळ दिला. धन्यवाद.
तुमच्यातलेच आहे, तळागाळातले माणसं आहे आणि जनतेसमोर जाणारे. पाच वर्षात कोण आलं कोण नाही गेलं आपल्याला त्याच्याशी काही द्यायचं घ्यायचं नाही किंवा कोणाचं उन्हा दुनं काढायचं नाही का. आपला एकच द्यायचं का, घराघरात आपण पोहोचलो पाहिजे, आपल्या हक्काचे लोक जोडले पाहिजे आपल्याबरोबर आणि आपल्या लोकांच्या अडचणीत आपण सामोरं जाणार नाही तर मग कोण सामोरं जाईल. त्याबद्दल आज इथं छान असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं, ज्येष्ठ लोकांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. आता ज्या लिस्टनुसार आपण आपण इथं छत्री वाटपाचा कार्यक्रम घेणार आहोत, विरमुळ केंद्राचा जो हॉल आहे तिथं सभासदांकडे त्यांची लिस्ट आहे पूर्ण, त्या लिस्टनुसार आपण तिथं वाटप करणार आहोत. कोणाला भेटली नसेल तर आपण टप्प्याटप्प्याने आता आपण जसं इथून छत्र्या मिळाल्या तशा टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक मंदिरात, प्रत्येक सा-, सामाजिक सभागृह असतील, एरिया वाईज आपण त्याचा टप्प्याटप्प्यात कार्यक्रम चालू आहे आपला. आता
ज्येष्ठ नागरिक संघाने श्री सुदामदादा नागरे यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी आमच्या मातोश्री इंदुताई नागरे सार्थक तसंच आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद सगळे सभासद बंधू आणि या ठिकाणी त्यांचे जे पदाधिकारी, तर हा आजचा जो कार्यक्रम आहे हा ज्येष्ठ नागरिक संघाला सुदामदादा नागरे यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त छत्री वाटप आणि नाश्त्याचा कार्यक्रम श्री इंदू आपलं श्री इंदुताई नागरे आणि सार्थक नागरे या ठिकाणी यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तो कार्यक्रम ठेवण्याच्या मागचा उद्देश म्हणजे असा आहे की आत्तापर्यंत सुदामदादांनी या प्रभागामध्ये भरपूर काम केलेलं आहे. अगदी वाखाणण्यासारखं. आम्ही त्यावेळेस आमचं वय कमी होतं, बाळू गांगुर्डे वगैरे आम्ही त्यावेळेस इथं काहीच नव्हतं, त्यावेळेस सुदामदादा आम्ही आणि लहान मुलांसारखं म्हणजे आमचं त्यांच्या वयाच्या मानाने आम्ही लहान होतो, पण ते आमच्याबरोबर धोतरवर करून क्रिकेट खेळायचे.
आणि आमचं माणसात कसं मिसाळावं, एकमेकांची मनं कशी राखावी हे त्यांना चांगलं ज्ञात होतं. कधी पण लहान असो मोठा असो, दोन हात आणि एक मस्तक जोडून ते नमस्कार कर-, करायचे. हा त्यांचा गुण अगदी वाखणण्यासारखा होता. त्याच्यात.
हा, चला चला.
सिद्ध हनुमान ज्येष्ठ नागरिक सेवाभावीचे सर्व सभासद व सर्व ज्येष्ठ जे आले नवीन त्यांचं पण ताईंचं और सार्थकचं पहिले स्वागत, अभिनंदन त्यांचं आल्याबद्दल. हा जो आजचा कार्यक्रम ठेवला आहे खरा मेन म्हणजे हा दादांचा सातवा पुण्यस्मरणानिमित्त ठेवलेला आहे. हा बाकी दुसरा काही प्रचाराचा वगैरे नाही, पण मेन कारण हेच आहे, दादांनी काय सार्थकने त्यांनी सांगितलं म्हणून हा कार्यक्रम आज अचानक नियोजन केला. त्याच्यामुळे ते काही लोकांना मेसेज भेटला नाही भेटला, जे नसतील आले त्यांना पण ते आपण पोहोचवण्याचं काम करणारच आहे. तसंच दादांविषयी सांगायचं म्हणजे दादा आपल्याला जवळपास सगळ्यांनाच माहितीच आहे की जो पंच्याऐंशी शहाऐंशी पासून दादांचा परिचय सगळ्यांनाच आहे. दादांचा जो स्वभाव आहे, दादांना सगळ्यांनाच एकदम लहानपणापासून लोकांना लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच परिचय आहे. आणि तसंच दादा जे आज गेले विलीन झालेले आहे ते पण आज प्रत्यक्ष ते आपल्या डोळ्यासमोर अजून पण दिसता येते. तरी त्याच्याबद्दल मी जे सार्थक सार्थकचं पण हे मी स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.